Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. ऑस्ट्रेलियाचे माजी क्रिकेटपटू अँड्र्यू सायमंड्स यांच्या कारचा भीषण अपघात. ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटूच्या निधनाने क्रिकेट विश्व हादरले. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की ऑस्ट्रेलियाचे माजी क्रिकेटपटू सायमंड्स यांच्या कारचा अचानक नियंत्रण सुटल्याने शनिवार दिनांक चौदा मे रोजी संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या अँड्र्यू सायमंड्सला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सर्व प्रयत्न करूनही अँड्र्यू या माणसाला वाचवता आले नाही. सायमंड्सच्या निधनामुळे ऑस्ट्रेलियासह जगभरातील क्रिकेट चाहत्यांना धक्का बसला आहे. रॉड मार्श आणि शेन वॉर्नसारख्या दिग्गजांनी नि जगाचा निरोप घेतल्यानंतर सायमंड्सचे यावर्षी निधन होणे अत्यंत क्लेशदायक आहे. क्रिकेटसाठी हा आणखी एक दुःखाचा दिवस आहे, असं ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार मार्क टेलरने म्हटलंय. मैदानावर आणि त्यापलीकडेही आमचे सुंदर नाते होते, असं पाकिस्तानचा दिग्गज खेळाडू शोएब अख्तरने ट्विटर ट्विटरमध्ये म्हटलं आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.